नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? कशी गेली दिवाळी? मजेतच गेली असणार. आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला प्रसाद म्हणून लाही बत्तासे ठेवतो, तर ते जास्त कोणी खात नाही, मग त्याचं काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. मग आज त्याच प्रसादापासून आपण लापशी बनवणार आहोत. चला मंडळी, आता दिवाळी संपली आहे, तर आता आपण आपल्या रेसिपीने सुरुवात करणार आहोत. तर आज दिवाळीनंतर जी पहिली रेसिपी आहे, आपण जे महालक्ष्मीला प्रसाद म्हणून जो दाखवतो लाया आणि बत्तासे, तर कधी कधी ते असे भरपूर दिवस राहून जातात, तर खराब होतात. तर आज त्याच्यापासून आपण एक पदार्थ बनवणार आहोत. तर चला आपण आता सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत लापशी, पण त्याच्या आधी आपण लाया ठेवल्या होत्या त्या थोड्याशा गरम करून घेणार आहोत. ते थोडंसं मी तूप टाकते, पाव चमचा जेवढं. आणि त्याच्यामध्ये लाया नरम पडल्या तर त्या थोड्याशा अशा गरम करून घ्यायच्या. हे बघा, हे 2 मिनिटातच अशी भाजून होते, कुरकुरीत झाली आहे. लाई कुरकुरीत झाली की काढून घ्यायची, नाहीतर ती करपते. ही लाई आपली आता थंड होऊ द्यायची. ही थंड होते तोपर्यंत आपण इकडे रवा भाजून घ्यायचा आहे. तर परत आपण थोडंसं तूप टाकून घेणार आहोत. आपण हा लापशी रवा टाकणार आहोत. लापशी रवा 3 प्रकारचा येतो, एक खूप जाड येतो, एक एकदम बारीक येतो, हा मध्यम आकाराचा आहे. हा लापशी रवा गव्हाचा असतो, तो आता ह्याच्यामध्ये टाकून घेते मी. हे चांगलं असं परतून घ्यायचं. हा लापशी रवा आपला चांगला तांबूस रंगावर आता भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण दूध टाकून घ्यायचं. आता ज्या वाटीने आपण लापशी रवा घेतला होता त्याच्या 3 पट म्हणजे 3 वाटी हे दूध आहे. हे दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता अर्धा कप मी पाणी टाकून घेते. तुम्ही जर नुसतंच जर का दूध टाकलं तर 3.5 वाटी दूध टाकायचं, पण ह्याच्यामध्ये थोडं मी अर्धा वाटी पाणी टाकून घेते. आता आपण हा कुकर बंद करून घेऊया आणि ह्याला दोन शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करून घेऊ. आता आपल्या लाया थंड झालेल्या आहेत. एका बाजूला कुकर होतोय तोपर्यंत लाया मिक्सरमधून काढून घ्यायच्या. या लाया आपण आता मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. एकदमच पावडर करायची नाही, असं थोडंसं कुरकुरीत असं ठेवून द्यायचं. आता आपला कुकरही थंड झालेला आहे. मी आता खोलून घेते. लाया चांगली लापशी चांगली शिजलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे लाया टाकून घेऊ.
हे मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये लाह्या टाकल्या तर हे 2 मिनटं चांगलं असं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होतं. लाह्या चांगल्या फुललेल्या आहेत ह्याच्या लापशीमध्ये. आता आपण त्याच्यामध्ये बत्तासे टाकून घ्यायचे. आता हे बत्तासे काय जास्त गोड नसतात, तर आपण त्यामध्ये थोडासा गूळ टाकून घेणार आहोत. आता एक कप आपली लापशी होती तर 1 कप हा गूळ आहे. आपण त्याच्यामध्ये थोड्या लाया पण टाकल्या होत्या. हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. लाया गूळ सगळं एक जीव होईपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं. आता म्हणजे गूळ टाकला तर गूळ आणि बत्तासे दोन्ही मिक्स झालेले आहेत आणि थोडंसं घट्ट पण झालेले आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण ही वेलची पावडर टाकून घ्यायची. वेलची पावडर टाकून परत चांगलं हलवून घेते. तर गुळामुळे याला कलर किती सुंदर आलेले आहे पहा. आता हे ड्रायफ्रूट पण टाकून घेते. आता ही थोडी जरी पातळ दिसत असली तरी ती थोडी थंड झाली की घट्ट होते. तर आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं आपण तूप टाकून घेऊया. आणि आता मी गॅस बंद करून घेते. आपली लापशी तयार झालेली आहे. लाया बत्तासे उपयोगी आले आणि ही लापशी मुलांना म्हणजे खायला खूप आवडते. ती लापशी मी बाउलमध्ये काढून घेते. थोडीशी भाजलेली खसखस आहे ती टाकून घेते. हे ड्रायफ्रूट.
आपली लाह्या टाकून लापशी तयार झालेली आहे. आपण जो आज पदार्थ बनवलेला आहे लाह्यांपासून, तर त्याची लापशी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.